अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दर अमावस्येच्या दिवशी आपण कोणती सेवा करावी, अमावस्याची करायची विशेष सेवा आणि हिरण्यदान कसं करावं, कोणाला करावं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आता खूप वेळेस अमावस्या असली तर मनामध्ये भीती असते. गुरुवारी अमावस्या आहे, दिवसभर अमावस्या आहे, रात्र पण अमावस्या आहे. मग या दिवशी सगळ्यात पहिले आपलं घर आहे ते पूर्ण स्वच्छ करावं. अमावस्याच्या दिवशी परान्न घेऊ नये, परान्न घेऊ नये. त्या दिवशी दीप अमावस्या पण आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि गोमित्र घ्यावं, म्हणजे प्रत्येक अमावस्याला हळद आणि गोमित्र आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यावं. म्हणजे कोणाला मनामध्ये घाबरत असेल, मन घाबरत असेल, रडू येत असेल, मन बेचैन होत असेल तर प्रत्येक अमावस्याला आपण हळद आणि गोमित्र आंघोळीच्या पाण्यात घ्यायला पाहिजे. पण दुसरी गोष्ट, अमावस्या म्हणजे स्वच्छता. अमावस्या म्हणजे आपल्या घरामध्ये सगळं साफसफाई करायची, घरामध्ये जाळे झुमटे सगळे बाहेर काढायचे. दर अमावस्याला विहीर असेल, ओढा असेल, जिथं पाणी वाहते तिथं असेल, तिथं पण एक दिवा लावला पाहिजे. सोपं आहे, ह्या गोष्टी सोप्या आहे. मग प्रत्येक अमावस्याला आपण कोणती सेवा करायची? आपण काल भैरवाष्टक म्हणायचं, 11 वेळा काल भैरवाष्टक म्हणायचं. उद्या रात्री आपण लाईव्ह काल भैरवाष्टक घेणार आहोत. 11 वेळा काल भैरवाष्टक म्हणायचं आणि काल भैरवाष्टक आपल्या जवळच्या काल भैरवाच्या मंदिरामध्ये जायचं. खूप जण अमावस्याच्या दिवशी मग उमरा असेल त्याला हळद लावत असेल, हळद लावू शकता, गोमित्र लावू शकता, घरामध्ये गोमित्र ठेवायचं. कोणाला जर बाधा असेल, खूप जणांना बाधा असते बघा, बाहेरचा त्रास असतो, त्यांना काहीच कुठंच तुम्हाला फिरायची गरज नाही. साधा उपाय, गाईचं शेण आणि गोमित्र पूर्ण अंगाला फक्त चोळा, बस. गाईचं शेण आणि गोमित्र, किंवा त्याला गाईच्या गोठ्यामध्ये घेऊन जा, गाईचं शेण आणि गोमित्र थोडं लावा, जे काही असेल ते सगळं निघून जाईल. हा खूप प्राचीन उपाय आहे. तुम्हाला कोणत्या बाबाकडे जायची गरज नाही ना बुवाकडे जायची नाही, काही जायची गरज नाही पडणार आणि हातामध्ये काहीच घालायची गरज नाही पडणार तुम्हाला. पण गाणगापूरमध्ये अवश्य जावं. त्याच्या आधी हा उपाय साधा आणि सोपा उपाय आहे. कोणाला पण जर त्रास होत असेल जास्त, गोमित्र अंगावर घ्या. गोमित्र अंगावर घेतला आपला, आपली तंद्री निघून जाते, एवढी ताकद आहे गोमित्रामध्ये. गुरुचरित्र वाचताना जर झोपेत असेल, गोमित्र अंगावर घेतला आपण, आपली तंद्री निघून जाते. ही ताकद आहे गाईमध्ये आणि गाई आपली माता आहे. मग त्या दिवशी हिरण्यदान पण खूप जण म्हणतात हिरण्यदान करायला पाहिजे. हिरण्यदान कशासाठी करायचं हे याचा मी पूर्ण उल्लेख सांगतो आज. तर जसं आपल्याला रोज जेवणाची गरज असते, आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी एवढं करून ठेवलेलं असतं, प्रॉपर्टी असेल, हे असेल, सगळं करून ठेवलं असतं. जसं आपल्याला जेवणाची रोज गरज भासते, तसंच देव आणि पितरांना पण लागत असते. मग आपला एक दिवस असतो, आपण जसं आपला एक दिवस असतो तसं देवतांचा 15 दिवस असतो, पौर्णिमा असेल, आणि आपला एक दिवस असतो तसा पितरांचा एक महिना असतो.
एक महिना झाल्यानंतर आपला एक दिवस होतो, अशा गोष्टी असतात. मग पितरांना आपण जे अन्नदान देत असतो ते मग प्रत्येक अमावस्याला आपण हिरण्यदान करायला पाहिजे. त्याला पौर्णिमा आणि अमावस्याला श्राद्ध करायची पद्धत होती पूर्वी. पूर्वी हा अमावस्याला प्रत्येक अमावस्याला खूप जण श्राद्ध करायचे. आपण पितरांच्या भावानी जेवू घालायचे, अन्नदान करायचे. आजकाल सगळं लुप्त चाललं. आजकाल खूप जण हिरण्यदान देतात, ते देता की खूप जण म्हणतात मग हिरण्यदान देता तुम्ही काय करता? खूप जणांचे प्रश्न येते, त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. तुमच्या जवळच्या ब्राह्मणाला, मी असं म्हणत नाही मलाच द्या, काही गरज नाही, मला महाराजांनी खूप दिलेलं आहे. तुमच्या जवळच्या ब्राह्मणाला शिदा दक्षिणा जानवं जोड आणि दूध पेढे जे असेल हे जवळच्या ब्राह्मणाला नेऊन द्यायचं. संकल्प करायचा, हातामध्ये गंध अक्षदा फुल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि प्रत्येक अमावस्याला तुमच्या जवळच्या ब्राह्मणाला तुम्ही शिदा दक्षिणा जानवं जोड हे संकल्प करून द्या जवळच्या ब्राह्मणाला. परत एकदा सांगतो, जवळच्या ब्राह्मणाला द्या, ब्राह्मणालाच द्या, दुसऱ्याला देऊ नका. कारण की ज्या शास्त्रामध्ये सांगितलेले त्याप्रमाणेच गोष्टी कराव्या आपण. तुम्ही कोणाला देणार तसं नाही जमणार. जो नीतिमान आहे, नीतिप्रिय आहे, जवळच्या ब्राह्मणाला शिदा दक्षिणा जाणून जोड द्या. जर तुम्हाला ब्राह्मण नाही भेटला तरची गोष्ट आहे, जर तुम्हाला ब्राह्मण नाही भेटला तर तुम्ही मला ऑनलाईन संकल्प करून पाठवू शकता. आता हे दिलेले तुम्ही जे पैसे त्याचं काय करायचं? आता एकदा दान दिलं आपण, संपला विषय. पण खूप जण मनामध्ये गैरसमज आहे, ते सांगतो मी. तुम्ही दिलेले जे पैसे असता ते सगळ्यात पहिले मी अगोदर हे असे दान आहे ते घेत नव्हतो, मला नाही आवडत, घेत नव्हतो मी. पण ब्राह्मणाचं कर्तव्य आहे दान घ्यायला पाहिजे. कोणी जर दान देत असेल, ब्राह्मण नाही म्हटला तसा दोष लागत असतो ब्राह्मणाला. जसं गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, त्याची बायको म्हणत असते की मिष्टान जेवणे जा, तो महाराजांना म्हणतो महाराज नाही, मला नाही जायचं. मी पण म्हणत होता महाराज मी नाही घेते दान, काही गरज नाही मला. महाराजांनी काय सांगितलं, नाही बायकोचा हट्ट पुरवायचा किंवा मग ती मिष्टांना गेली पण त्याला नाही वाटलं करायचं, श्राद्ध अन्न नाही जेवायचं. हे जे दान असतं, म्हणून ब्राह्मणांनी दान कधीही स्वीकारायचं नाही असं नसतं. खूप ब्राह्मण आहे ते घेत नाही, खूप आहे नाही घेत ते, पण त्यांची एक आहे. पण कोणी नाही घेतलं तर कोणाला कोणीतरी घ्यावं लागतंच. म्हणून काही वर्षापासून मी म्हणजे महाराजांना विचारून संकल्पयुक्त, मी जे घेतो ते संकल्पयुक्त घेतो. संकल्प करायचा, तुम्ही ऑनलाईन मला दक्षिणा पाठवू शकता. परत आता याचं मी काय करतो, एकदा दान दिल्यानंतर तुम्ही काय करतो विचारायला नाही पाहिजे, पण मी तरी पण सांगतो, हे जे दिलेले जे दान असतं ते आपण गाणगापूर इथे अन्नदानासाठी वापरतो.
गाणगापूर इथे अन्नदानासाठी वापरतो. मी काय व्यवसाय करत नाही, म्हणजे असं याचा व्यवसाय करत नाही, मी कोणती कोणाला वस्तू देत नाही, मी व्यवसाय करत नाही, काहीच नाही. अन्नदानासाठी ह्या गोष्टी मी वापरतो आणि हे जे आहे ते दत्त महाराजांना पण माहिती. म्हणून आतापर्यंत जर दान घेतलं असतं, काही काही जणांचं जर दान घेत असेल किंवा तुम्ही कोणाकडून जर फ्रीमध्ये घेत असेल तर तुम्हाला त्रास होतो, लक्षात ठेवा. मला 5-6 वर्षापासून काही त्रास काहीच नाही, कारण की ते दान आहे ते आपण, मी 1 महिन्याला 2 महिन्याला गाणगापूर इथं जात असतो. गाणगापूर इथे गेल्यानंतर आपण अन्नदान आहे जे काही आहे ते आपण करत असतो. हे माझी नीतिमत्ता आहे. म्हणून महाराजांनी कधीही अशा गोष्टी नाही. म्हणून आता खूप जण गुरुक्षेत्र पारायण उद्यान असेल, नवनाथ पारायण उद्यापन असेल, गुरुक्षेत्र उद्यापन, नवनाथ पारायण, परत कोणाचं एकादशीचं पण खूप जण आहे ते एकादशी निमित्त पण दान देता. म्हणून दान जे देता ते संकल्पयुक्त द्यावं, या पद्धतीने देत असता. आणि अमावस्येच्या दिवशी मग याचं ह्या सगळ्या गोष्टीचं काय होतं, तर आपण गाणगापूरमध्ये अन्नदान करतो, त्या दिवशी आपण संकल्प करतो आणि संकल्प करून आपण देत असतो. या पद्धतीने आहे. अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि आपण अमावस्याच्या दिवशी जास्त वादविवाद भांडणं करायचे नाही. आता ही अमावस्या जी आहे दीप अमावस्या आहे, कोणी दारू म्हणा किंवा नॉनव्हेज म्हणा या गोष्टी खाऊ नका, कारण की दीप अमावस्याच्या दिवशी तुम्ही जर नॉनव्हेज खाल्लं आणि पुढे डबल श्रावण लागतोय, 5-6 दिवस काहीच होत नाही मग ती सेवा. म्हणून लक्षात ठेवा, आपण केलेली सेवा आपण कोणाला सांगायची नाही, मन स्थिर ठेवायचं, जास्त ताण घ्यायचा नाही आणि आनंदी आयुष्य जगायचं. बघा कोण काय करतं कोण आपल्याला काही संबंध नाही, आपण फक्त महाराजांची सेवा करायची. मनापासून नामस्मरण केलं तर सगळं आपल्याला प्राप्त होतं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.